माता की. मंचावर उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक देवानंदजी महाजन, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे प्रमुख आदरणीय भगवानजी गायकवाड, आता आपल्या पुढे ज्यांनी यथोचित मार्गदर्शन केलं असे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबासाहेब भागडे, किशोरजी टोंगे व सोबत उपस्थित सगळे भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी आणि आपण सगळे या ठिकाणी 19 तारखेला महायुतीचे उमेदवार आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना मतदान करणाऱ्या तमाम जनतेला सप्रेम जय महाराष्ट्र, जय श्रीराम आणि सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बांधवांनो, 19 तारखेला जे मतदान आपल्याला करायचं आहे ते मतदान कुठल्या ग्रामपंचायतीला किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीकरिता करायचं नाही, तर देशाचं सर्वोच्च कायदेमंडळ असलेल्या लोकसभेकरिता आपल्याला मतदान करायचं आहे. आणि लोकसभेचा नेता निवडत असताना त्याच्या शैक्षणिक पात्रतेकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. माननीय सुधीरजी मुनगंटीवार हे सातत्यानं आपल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व 30 वर्षांपासून करीत आहे आणि अशा प्रगल्भ नेतृत्व लाभलेला नेता आज आपल्याला महायुतीचा उमेदवार म्हणून प्राप्त झाला, हे आपलं सौभाग्य आहे. बांधवांनो, ही लोकसभेची निवडणूक मागच्या वर्षी देखील आपण आपल्याकडे झाली. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी चूक आपल्याकडनं झाली ती चूक परत आपल्याला या ठिकाणी करायची नाही आहे. लोकसभेला मतदान देताना आपण विचार केला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला लोकशाही प्रदान केली आणि आपल्याला मतदानाचा अधिकार बहाल केला. मुंबईचा टाटा असेल, बिर्ला असेल किंवा आपल्या माढेळीतला एखादा सामान्य कार्यकर्ता असेल, या प्रत्येकाला मतदान करण्याचा एकमेव अधिकार बहाल केला. टाटा बिर्ला आहे म्हणून त्याला 10 मताचे अधिकार आणि माढेळीचा सामान्य कार्यकर्ता आहे म्हणून 1 मताचा अधिकार, असा दुजाभाव लोकशाहीने आपल्यामध्ये केला नाही. आणि म्हणून मतदानाचा अधिकार प्रदान केल्यानंतर आपण लोकशाहीमध्ये मतदान करीत असताना आपल्या उमेदवाराची शैक्षणिक पात्रता ओळखली पाहिजे. आपला उमेदवार नेतृत्व कुठलं करतो, आपल्या उमेदवाराचा अनुभव काय आहे आणि जनसामान्यांसाठी त्यांनी काय काय कामं केली या गोष्टीकडे विस्तृत लक्ष टाकणं आपलं गरजेचं आहे. बांधवांनो, ही निवडणूक साधी नाही, अतिशय अटीतटीची आहे. जिकडे तिकडे जातीचं राजकारण पेरलं जातं, पण जातीच्या राजकारणावरती आपण विश्वास ठेवू नका. आपल्याला आपला नेता हा आपल्या हक्काचा हवा आहे. आपल्या शोषण करत्या जनतेला, शोषण ज्यांचं होत आहे त्या जनतेचं शोषण न होता त्यांना कुठेतरी न्याय मिळावा. सभागृहामध्ये जाताना या राज्याचा, या आपल्या लोकसभा क्षेत्राचा विकास कसा करता येईल, इथल्या तरुणांच्या हाताला काम कसं देता येईल, आपल्या परिसरामध्ये नवनवीन उद्योग आणून आपला बेरोजगारी आपली कशी कमी करता येईल या गोष्टीकडे प्रकर्षानं लक्ष टाकणारा नेता आपल्याला पाहिजे आहे. सुधीर भाऊंबाबत काय सांगायचं, सुधीर भाऊ 30 वर्षापासून या लोकसभा आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताय. वेगवेगळी पदं त्यांनी त्या कारकिर्दीत भूषविली, कधी वनमंत्री, कधी मत्स्योद्योग मंत्री, तर कधी अर्थमंत्री. महाराष्ट्र राज्यासारख्या 12 करोड जनतेच्या तिजोरीची चावी माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या हातामध्ये होती. आणि त्या काळामध्ये आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कधी नव्हे एवढा प्रचंड विकास त्यांच्या माध्यमातून झाला. तुम्हाला आठवत असेल, यापूर्वीचे जेवढे सरकार महाराष्ट्रात आले त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरकारमध्ये सुधीर भाऊ होते. आणि त्याच्या पूर्वीच्या सरकारचा विचार केला तर त्यापूर्वीच्या काळामध्ये संपूर्ण निधी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि मुंबई, ठाणे, पुणे या क्षेत्रांमध्ये दिला जायचा. पण जेव्हापासून सुधीर भाऊ या क्षेत्राचे लोकप्रतिनिधी झाले आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करायला लागले तेव्हापासून आपल्याकडे आर्थिक सुबत्ता यायला लागली. वेगवेगळ्या विकास कामांना भरपूर असा प्रचंड निधी मिळावा लागला आणि त्याचाच एक भाग म्हणून मागच्या काही महिन्याआधी तब्बल 2 करोडच्या वरती रक्कम आपल्या माढेळीच्या विकास कामांना मिळाली. असा दातृत्व नेतृत्व लाभलेला नेता आपल्याला प्राप्त झालाय आणि ही सुवर्ण संधी आता आपल्या सगळ्यांना प्राप्त झाली आहे. आणि म्हणून जातीपातीच्या राजकारणाकडे लक्ष न देता एक संपूर्ण तमाम गोरगरीब दीनदलित शोषित बांधवांचं नेतृत्व करणारा नेता म्हणून सुधीर भाऊंकडे आपण मतदान सुधीर भाऊंसाठी करावं लागेल. यापूर्वी सुद्धा हंसराज भैयांनी आपल्या क्षेत्राचं लोकप्रतिनिधित्व केलं. त्यांची जात आपल्याकडे प्रचंड नाही, 150 मताची त्यांची जात होती, तरी पण आपण सतत 4दा त्यांना लोकसभेवरती पाठविलं किंवा त्यांच्या कामामुळे किंवा त्यांच्या स्वभावामुळे आणि नेतृत्व करण्याच्या क्षमतेमुळे त्यांना लोकसभेत पाठविलं. आणि म्हणून लोकसभा ही ग्रामपंचायत जिल्हा परिषद नाही जिथे आपण आपल्या जातीपातीचं राजकारण चालवतो, ती लोकसभेची निवडणूक नाही, ती ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे आणि म्हणून मोठ्या ताकदीचा, मोठ्या दमाचा नेता आपल्याला लोकसभेवरती निवडून द्यायचा आहे. त्याकरिता आपण एक दिलानं, एक मुठीनं आपण सगळेजण महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 19 तारखेला कमळापूरची बटन दाबून माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न जे 400 पारचं आहे त्याच्यामध्ये आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचा सुद्धा सहभाग असला पाहिजे अशी विनंती मी आज या ठिकाणी तुम्हाला करतो. आणि पुढील वक्त्यांना आता सुधीर भाऊ काही क्षणांमध्ये या ठिकाणी येत आहे आणि यानंतर आम्हाला warora ला सुद्धा एक सभा आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता माढेळी तालुका, माढेळी परिसर हा सातत्याने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे निवडणुकांमध्ये राहत आलाय आणि त्याचाच भाग म्हणून 19 तारखेला सुद्धा आपण मोठ्या ताकदीनं माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या कमळापुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी कराल ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.